काय?
ह्यावेळेस आपण दीपक आबा सांगेल ते करायचं.
दीपक आबा उभा राहतील का ह्यावेळेस?
हो, राहणार की 100%.
तसं तर मागची विधानसभा गेली त्यावेळेला आबांनी बापूंनी सांगितलंच होतं, आपल्या आबाच्या ऑफिसवर निवडणूक आल्या बरोबर सांगितलं होतं यावेळेला आता आबांनी मला मदत केली आहे, पुढच्या वेळी दीपक आबाच आमदार असणार आहे.
बर. असं.
नाही, आम्ही 50 वर्षे आम्ही मतदान केलं त्यांना देशमुखाला.
बर.
आता काय मतदान करणार नाही आम्ही.
का?
नाही, कामच आमचं काय केलेलं नाही त्यांनी ना. ह्या रस्त्याचं 50-50 वर्षाचं अजून मिटलं नव्हतं, आता मिटले.
बर.
मग काय करायचं आहे त्यांना?
काय ओनली ओनली दीपक आबा, दुसरं काय बघायचंच नाही.
बरं, पुन्हा करताय. अहो, काय दुसरी नेता आहेत का नाही तर तालुक्यात?
नेता असून काय आमच्या जी गरजेला पडले त्याचं काम आम्ही करणार आहे.
काय गरजला पडली दीपक आबा?
आजपर्यंत रस्ता 50 वर्ष आम्हाला नुसतं खेळवलंच होतं.
ही तुमचा रस्ता होय.
एका झटक्यात रस्ता 15 दिवसात निर्णय घेतला आणि 15 दिवस झाल्यावर चौथ्या दिवसापासून कार्यक्रम चालू झाला आणि 8 दिवसात तर फिनिश झालं.
हम्म.
आतापर्यंत आबांनी सगळ्यांना, आबांनी ज्याला हात लावला ते आमदार झालाय, पण आबांनी ह्यावेळेस स्वतःला हात लावून स्वतःवर गुलाल घ्यायचं ह्यावेळेस ठरवलंय आता.
हम्म. हम्म.
की बापूंनी आणि बापूच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेने की ह्यावेळी दीपक आबांना पूर्ण ताकदीनं पाठिंबा द्यावा.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आबांनी तेवढी ताकद उभा करून मागच्या वेळेला शहाजी बापूचे कार्यकर्ते किंवा बापू होते त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे दीपक आबांनी पक्षाचा हुकूम मोडून बापूला पाठिंबा दिला होता.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं आमचं स्पष्ट मत असं आहे की ह्या वेळेला बापूंनी बाबांना आमदार करावं आणि दिलेला शब्द पाळावा.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. वेगवेगळ्या मतदारसंघातला आढावा आपण सातत्यानं घेतो आहोत आणि वेगवेगळ्या मतदारसंघात नक्की लोकांचे काय प्रश्न आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. निवडणुका अगदी तोंडावरती आलेल्या आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, भावी आमदारांनी सुद्धा आता ज्या काय आपल्या तयारी आहेत त्या सुरू केलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये फिरताना त्या ठिकाणी एक गणपतीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी मला काही लोक जे आहेत ती दिसलेली आहेत. बघूया आपण नक्की लोक काय विचार करतायत आणि लोकांच्या मनात काय चाललंय. इथं निवांत बसलाय आज काय?
हो, निवांतच आहे, बोला की.
बरं, आता काय निवडणूक आल्यात, काय गप्पा चालू आहे तिकडे लोकांच्या?
होय, गप्पा चालू आहेत की राष्ट्रवादीला मतदान करायचं.
आपण कुठली राष्ट्रवादी सांगायची आधी?
अजित अजित अजितदादा गट, दीपक आबा साळुंके पाटील.
अजितदादा गट, दीपक आबा साळुंके पाटील.
हं.
आता शरद पवारांना किती सहानुभूती आहे, लोकसभेत 10 पैकी 8 जागा आल्या त्यांच्या.
नाही, आम्ही दीपक आबाच्या पाठीमागे जाणार आहे. मग दीपक आबा कुठे जातील ते आम्हाला माहीत नाही.
म्हणजे तुमचं प्रेम राष्ट्रवादीपेक्षा दीपक आबावर जास्त आहे, तर का बरं दीपक आबा?
हो, जास्त आहे. हा, त्याने आमच्या भागात बरीचशीच कामं केलेली आहेत ना, रस्ता म्हणा, बाकीच्या सुखसोयी दिलेल्या आहेत त्यांनी.
बर बर.
हो,
आता रस्ता बिस्ता करायचं काम आमदाराच असतंय शहाजी बापूचं.
नाही, पण त्यांनी ते पुढं होऊन त्यांनी केलंय, आमच्यासाठी त्यांनी केलंय.
बर
शहाजी बापू आणि ते दोघं मिळून.
बर.
हं.
त्यामुळे ह्यावेळेस काय
ह्यावेळेस आपण दीपक आबा सांगेल ते करायचं.
दीपक आबा उभा राहतील का ह्यावेळेस?
हो, राहणार की 100%. आम्ही आता आम्ही उभाच करणार त्यांना.
आजपर्यंत कधी उभा राहील नाही, तुम्ही उभा करणार.
हो,
बर, का दीपक आबाला उभा करायचं?
आमचा नेता तो आम्हाला चांगला म्हणजे कामासाठी चांगला आहे, काम करण्यासाठी म्हणा.
बर,
हो, नेतृत्व चांगलं आहे त्यांचं.
काय करता तुम्ही?
आम्ही शेतीच करतो.
किती एकर आहे?
5 एकर आहे.
काय आहे शेतात?
शेतात डाळिंब आहे, मका वगैरे असं सगळं.
बर बर. आता डाळिंबीच कसं चाललंय?
डाळिंब आताच काय लावलंय, तिथनं पुढे काय पिकल ते पिकल, अजून काय पीक होते की पहिले पण.
जुनी डाळिंब नव्हती का तुमची? काढली काय?
हो.
बर. आता राजकारणाचं बघताय तुम्ही, ही खालचं झालं दीपक आबा म्हणताय, वरच्या पातळीवर कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
होय. भाजपचाच मुख्यमंत्री असावा असं वाटतंय आम्हाला.
भाजपचा मुख्यमंत्री मग कोण?
हो.
फडणवीस?
फडणवीस.
फडणवीस पाहिजे तुम्हाला.
हम्म.
आता लोकसभेत तर काय कसलं राहिलं, फडणवीसच्या जागा कमी झाल्या.
झाल्या आता ते कशा झाल्या त्यांच्या ह्याच्यातून झाल्या ना, फोडाफोडीमुळे झाल्या असतील कमी.
कशामुळे झाल्या असतील हो? फोडाफोड झाली.
हां.
बर, आता तसं नाही होणार.
हम्म. आता तसं होणार नाही काय.
बर, ठीक आहे. बघू अजून काही लोक आहेत त्यांच्या. ओ राम राम, काय नाव?
राम राम. उत्तम एलपले.
थोडं पलीकडे सारा बसू द्या.
<laughs> बस.
उत्तम एलपले. काय चाललंय गावात वातावरण निवडणुकीचं?
हाय, बरं आहे आपलं. निवडणुकीच काय सगळं पुढारी आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करते ते, त्याच्यामुळं जे जे त्याच्या पद्धतीनं कसं कार्य करावं काय, जे जे त्याची बांधणी चालू आहे.
आज काय पुढे आहेत का तुमच्याकडे निवडणूक आल्या त्या म्हणूनच लोकांमध्ये यायला लागले तर?
नाही नाही, असं काय नाही, येते ते अधनंमधनं, पण तसं बघितलं तर आमचं थोडं आबावर प्रेमच आहे, दीपक आबावर.
बर. काय कारण, काय प्रेम असायचं?
काय तर कामं व्यवस्थित असते ते.
बर
आणि तसं तर मागची विधानसभा गेली त्यावेळेला आबाने बापूंनी सांगितलंच होतं, आपल्या आबाच्या ऑफिसवर निवडणूक आल्या बरोबर सांगितलं होतं यावेळेला आता आबाने मला मदत केली आहे, पुढच्या वेळी दीपक आबाच आमदार असणार आहे.
बर.
त्यांनी शब्द, होय, आम्ही प्रत्यक्ष जागेला पॉईंटला होतो सगळे, कारण बराच गोंधळ तर एकदा बापू आलं म्हणून गोंधळ गुलाल उडाला, एकदा शेकापचा अनिकेत देशमुख आलं म्हणून गुलाल, सगळी गुलालाची माणसं दिसायला लागली.
असं तुम्ही ऐकलं का? अनिकेत देशमुख. हा. हम्म.
आणि गोंधळात मग आम्ही सगळे त्या आबाच्या ऑफिसला गेल्यानंतर पुन्हा विजय बापूचा झाला आणि आबाच्या ऑफिसवर आले, जाहीर आबाला बापूला खांद्यावर उचलून घेतलं, आबाला खांद्यावर उचलून घेतलं.
हम्म. हम्म.
त्यावेळी बापून सांगितलं होतं काही केलं तर आता आबामुळे आपला विजय झालेला आहे, पुढच्या वेळेला आबाच आमदार असतील.
पण आबा पाळतेल का शब्द आपलं दीप आपलं शहाजी बापू?
आणि त्याच्यामुळं आता तो बापू आता तसं आता राजकीय म्हणलं आम्हाला काही इतकं कळत नाही, पण दिलेला दिलेला शब्द पाळाव असं आमचं मत आहे. कारण का ही दोन्ही जर वेगळी वेगळी झाली तर पुन्हा दोघाला पण अडचण येण्याची शक्यता आम्हाला वाटते. का त्यांनी बोलली होती एकामेकाच्या विचाराने ह्यांनी मिटवावं, आणि बापू म्हटलं तसं आबाला यावेळी बरंच आता 40 वर्ष असंच आबा सगळ्याला मदत करतच आले.
बर.
तर त्याच्यामुळं बापू आता बोललो होतं त्यांनी बापूला पण या ठिकाणी बापून विचार करून दोघांनी बसून आबाला तिकीट द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. तुमचं मत असं आहे. बरं.
होय होय होय.
होय हो.
हं.
बोला.
तुम्हाला काय वाटतंय थोडं इथं सरा?
काय नाही, आपल्याला दीपक आबा हवं वाटते.
दीपक आबा हो वाटतंय का बरं दीपक आबा?
हा, त्यांनी कामं केली ते आपल्या भागात.
केली ती.
होय, चांगलं आहे ते, तसं कार्य बी चांगलं आहे.
बर. हम्म.
मागटल्या वेळेला शहाजीबापू म्हणले बी होतं, पुढल्या वेळेला दीपक आबाला उभा करायचं आहे.
हम्म. बर.
दीपक आबा काही येते का इकडल्या भागात?
म्हणून होय, येतात की.
येते तर.
होय.
बर, गाव भेटीला आलतं का मध्ये?
गाव भेटी होय, आलती की.
काय बोललं?
काय नाही, तुमची काय कामं असतील ती मार्गी लावतो म्हणलो होतो.
उभा राहणार म्हणलं का?
हां.
उभा राहणार म्हणलं होतं का? पण
होय, आम्हीच म्हणतोय राहा उभा.
तुम्हीच म्हणताय उभा राहा.
होय.
म्हणते होते.
आता ह्या आमदार आहेत की शहाजी बापू 3000 कोटीचा निधी आणलाय म्हणते नी.
हाय ती दोघं एकच आहे ती की.
बर.
मग जे आता शहाजी बापून मागटल्या वेळेला पाळले दीपक आबानं, ते आता शहाजी बापून पाळावं.
पाळाव.
दीपक हां.
आता राजकारणात कोण शब्द पाळतं का?
पाळत नाही असली तर मग मतदार काय करणार?
काय करणार?
दीपक आबाचंच ऐकणार ना.
दीपक आज ऐकणार.
हां.
होय हो.
काय ती काय रामकृष्ण आहेत काय म्हणते ती बरोबर आहे.
रामकृष्ण हरी. महिनेवारी असते का पंढरपूरला?
काय बर.
महिने.
असते ती महिने.
बर, काय वाटतंय तुम्हाला, काय काय व्हायला पाहिजे?
काय नाही, ते बापून जे शब्द दिलाय ते पाळावा असं सगळ्यांना वाटतंय. असं दीपक आबान मदत केली ना बापूला, ते आता बापू बोललो होतं तुम्हाला पुढल्या वर्षी आमदार करतो.
बर बर.
दुसरं काय आहे? आम्ही सर्वसाधारण माणसं आहे, आम्ही काय राजकारणी नाही.
बरोबर.
आमचं काय आमचं काम बोल ना आपण बघ.
हम्म.
तर ती येते, ती सांगते, ती कळते तेवढं आपलं.
काय वाटतंय तुम्हाला दीपक आबा आमदार व्हावं?
नाही ते आता ते आपलं एवढं काय अभ्यास नाही आपल्याला, एवढा कधीच अभ्यास केला नाही आपण.
बर बर. नाही नाही, पण तुम्हाला वाटत असेल दीपक आबा का आमदार व्हायला पाहिजे?
हाय, बापू आबा सारखीच आहे ती, कामाला दोघं सारखीच आहे, दोघांचा काय विषय नाही, काय अडचण नाही, दोघं बी सारखी आहे, दोघं एकमेकाला सांभाळून घेतले तर आपलं बरं होईल असं वाटतं.
बर बर.
प्रत्येकाला चान्स द्यावा.
बाबासाहेब देशमुखांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आम्ही 50 वर्षे आम्ही मतदान केलं त्यांना देशमुखाला.
बर.
आता काय मतदान करणार नाही आम्ही.
का?
नाही, कामच आमचं काय केलेलं नाही त्यांनी ना. हे रस्त्याचं 50-50 वर्षाचं अजून मिटलं नव्हतं, आता मिटले.
हम्म. बर.
मग काय करायचं आहे त्यांना?
काम केलं नाही म्हणताय, पण ती मग एवढ्या वर्ष काय निवडून येत होती? 40-50 वर्ष निवडून येत होते ना.
येत होते दीपक आबामुळं.
बर,
ज्या वेळेला दीपक आबा फुटले त्यावेळेला बंदच पडलंच ना ते.
असं झालं होय.
हां.
नवीन नवीन राजकीय समीकरण सामान्य लोक सांगतायत. नमस्कार, काय नाव?
विकास चौगुले.
काय आता काय करायचं निवडणुकीला?
दीपक आबाच.
दीपक आबाच का बरं? दीपक आबा
काम चांगली आहेत दीपक आबाची.
काम चांगली आहेत. काय साधारण कामाची पद्धत काय आहे तुम्हाला वाटतं?
सगळीच कामं चांगली आहेत आबाची.
बर.
आबाच पाहिजे.
तरी पण असं एखादं काम की ज्यामुळं दीपक आबाला आमदार करायचं.
आम्ही कुठलं काम सांगितलं ते केलं नाही, आज कुठलंच काम झालं नाही. सगळी
इकडे आमदार असताना तुम्ही दीपक आबाकडे का जात होता कामं घेऊन?
नाही, आम्ही आबाकडंच कामं मागितली ती ना दिली ती बी आम्हाला.
बर.
बापून आम्हाला कामही दिली नाही.
दिली नाही ती.
नाही दिली.
मग 3000 कोटी कामं दिली कोणाला बापूंनी?
नाही, आम्हाला माहीत नाही. आम्हाला आबानेच कामं दिली.
तर 3000 कोटी निधी आणलाय म्हणते, तर काय दिसतो का मतदारसंघात कुठं?
नाही, आमच्या गावात तर नाही वाटत.
नाही वाटत.
नाही वाटत.
तिकडं ते पण तसं म्हणते, मग गेला कुठं काय कळना.
काय माहीत नाही.
तुम्हाला नागरिक म्हणून माहित पाहिजे.
नाही.
आम्ही एक हॉलिजन मागितला होता तर सगळ्यात शेवटनं आम्हाला दिलाय.
कुणी?
शहाजी बापूंनी. सगळ्या गावचं सगळीकडलं दिलं, शेवटना जत लावाय जागा नाही म्हणलं परत आम्हाला दिलाय.
आपण दिला की तुम्हाला?
शेवटना दिला.
दिला ना मन.
एकच तेवढा, ती बी किती दिवस, 1-2 वर्ष आम्ही मागत होतो. शेवटना कुठं लावाय जागा नसताना आम्हाला एक दिलाय फक्त. काहीच नाही बापूजी तर काहीच काम नाही.
मग दीपक आबान काय केलं?
भरपूर काम केले ते. आपण कुठलं काम सांगितलं आणि केलं नाही असं कधीच नाही.
बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेबाचं बी काम नाही.
बर.
काहीच नाही.
आता लय लोकांमध्ये फिरतेत बिरतेत, वाढदिवस, शुभेच्छा, बॅनर.
नाही असेल पण आमच्याकडे काही काम नाही.
त्याच्या वाढदिवसाला काय कार्यकर्त्यांनी 1-2 कोटीचं बॅनर लावलं होतं.
लावलंच त्याला. आम्हाला आबाच पाहिजे.
आवाज पाहिजे.
आबाच पाहिजे.
बर, ठीक. अजून काय तरुण आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार शिजी.
काय करायचं आता निवडणुकीत? काय आमदार कोणाला करताय?
काय ओनली ओनली दीपक आबा, दुसरं काय बघायचंच नाही.
अहो, काय दुसरे नेता आहेत का नाही तर तालुक्यात?
नेता असून काय आमच्या जी गरजेला पडले त्याचं काम आम्ही करणार आहे.
काय गरजला पडली दीपक आबा?
आजपर्यंत रस्ता 50 वर्ष आम्हाला नुसतं खेळवलंच होतं.
ही तुमचा रस्ता होय.
एका झटक्यात रस्ता 15 दिवसात निर्णय घेतला आणि 15 दिवस झाल्यावर चौथ्या दिवसापासून कार्यक्रम चालू झाला आणि 8 दिवसात तर फिनिश झालं. त्या मंदिराला आम्ही वाटतं, मला वाटतं एक 4 वर्ष 5 वर्ष झालं निधी मागत होतो, कोणी निधी दिला नाही.
हम्म. हम्म.
आबा एकदा झालं आणि शब्द देऊन गेले आणि सकाळ उठून कुठला ते फंड म्हणले नाहीत वगैरे, पुन्हा ते काय कशात टाकतो आमदार फंड 12 भानगडी असलं न काय करता वन शॉट स्क्रीनशॉट वैयक्तिक त्यांच्या आईच्या नावाखाली आम्हाला पैसे देऊन टाकले.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जे काय काम सांगितले 5 लाखाला डायरेक्ट वन टाइम निधी दिला, कशात टाकला वगैरे काय नाही, वरनं सांगितलं माझं नाव ही पुकारू नका आणि मी दिले असं सुद्धा तुम्ही सांगू नका.
5 लाखाचे. हम्म. हम्म. हम्म.
5 लाखात दिलेला रस्ता 50 वर्षाचा 5 दिवसात मिटवून टाकला. आज मला वाटतं एक 7-8 10 मळं ह्या रस्त्यावरून जाते, तर एका 5 दिवसात रस्ता पूर्ण करून दिला.
हम्म.
मग आमची ही महत्वाची जर काम होत असतील तर आम्हाला दुसरं बघायची काही गरजच नाही ना.
बर. हम्म.
वन मॅन शो आबा, बाकी काही बघायचीच गरज नाही आम्हाला.
आमदार तुमचे?
आमदाराची फक्त हवा आहे, पण आमच्यात बी हवा आहे, पण काय नेत्यांमुळे किंवा पुढाऱ्यांमुळे इथं काय काम होत नाही तर आम्ही त्यांच्या मागे जात नाही.
हम्म.
जे आमचं काम करते आम्ही त्याच्याकडे मागे जाणार ना. आम्हाला राष्ट्रवादीच्या ग्रुपनं काय दिलं असलं किंवा आम्ही त्याची माणसं आहे तर आम्ही राष्ट्रवादीच बघणार ना.
बाबासाहेब देशमुखांबद्दल
बाबासाहेब देशमुख तर इकडे विषयच येत नाही.
का?
कधी आमचं त्यांची ओळख बी नाही. जरी इलेक्शनमध्ये मतदान दिलं असलं तर आमच्या म्हणजे आईवडिलांनी मतदान दिलं असलं, आमची जी 10-20 वर्ष दिलेलं असेल, पण आता आम्ही ते याचा काही काही विषय झाला नाही आणि मला वाटतं येणार बी नाही असं मला वाटतंय.
10-20 वर्ष. आता बाबासाहेबांबद्दल लोक म्हणतील की आबासाहेबासारखं जायचं दिसायला स्वभाव.
अहो स्वभाव असून मग आता आता ती काय कोणा समाजावर आपल्याला काय कुठल्या कुठल्या काय बोलायचं नाही, पण आमची जी कामं केली तर आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
हम्म.
बाकी काही विषय नाही.
ठीक, काय वाटतं तुम्हाला?
ह्या बारीनं दीपक आबासाठीचं सगळं कामाचं.
इकडं किती मतदान आहे वस्तीवर?
इथलं पॉप्युलेशन 1000 एक.
हजार पैकी किती जाईल दीपक आबाला?
एक 800-900.
एवढं जाईल?
होय.
म्हणजे 100 मध्ये बापू आणि आबासाहेब, बाबासाहेब.
100%. बाबासाहेबाचा काय विषयच नाही, काय सर, कामच केलं नसल्यामुळे कधी कधी जायचा विषय झाला नाही आजपर्यंत.
आता ऍक्टिव्ह झालेत की 2-2.5 वर्ष झालं लोकांमध्ये सातत्यानं लोकांमध्ये फिरते.
नाही. आहे की बरोबर, बाबासाहेबपेक्षा ते अनिकेतचं बरं आहे, पण ते चालू शकत नाही ना इकडे.
का?
नाहीच तर पहिल्यापासून कधी कामासाठी म्हणजे इथलं पॉप्युलेशन कोण गेलंच नाही आतापर्यंत. आणि जात होतो आबाकडं, आबा कसं आहे जायला ती कामं व्यवस्थित करून देत होतं.
आता काय दीपक आबा कायसाठी?
दीपक 100% जे काय म्हणजे कामाचा हे जे काय आपण एखादं काम घेऊन गेलोय ते मार्गी लावण्याचं काम त्यांच्याकडे एकदम व्यवस्थित.
का कारण काय ठीक. तर बुवा अजून काही लोक आहेत आपल्यासोबत, त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय करायचं आमदारकीला?
आमदारकीला आबा फिक्स जायचं, काय करायचं तो गुलालाच उधळायचं फक्त. हा, आता गुलालाच उधळायचं राहिलाय.
हो का?
काउंटिंग नाही.
अहो, निवडणुका व्हायच्या अजून, डिक्लेअर व्हायच्या किती लांब आहे अजून?
नाही ते आतापर्यंत आबाने सगळ्यांना, आबाने ज्याला हात लावला ते आमदार झालाय, पण आबाने ह्यावेळेस स्वतःला हात लावून स्वतःवर गुलाल घ्यायचं ह्यावेळेस ठरवलंय. आता मी स्वतः सरपंच मंगेवाडी गावचा, मी 300 रुपये रोजंदारीवर काम करणारा माणूस आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आज सरपंच म्हणून या म्हणजे सरपंच म्हणून माझी निवड झाली किंवा मी निवडून आलो तर गावातले राष्ट्रवादी सर्व नेत्यांचा आणि आबांचा सर्व मोठा हात आहे. असा सर्वसामान्य माणसात राहणारा माणूस किंवा सर्वसामान्य माणसाला जाणून घेणारा हा माणूस आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी आतापर्यंत आबा आमदार होते आणि आता बी आज आमदार होणारच आहे, त्याचा काही विषयच नाही.
आता म्हणताय तुम्ही हे सगळं, पण राष्ट्रवादी फुटली, आता शरद पवारांकडे सहानुभूती आहे, तुमचा आबा आहे अजित पवारांकडे, एकच खासदार निवडून आलाय लोकसभेला, आता विधानसभेला झटका बसायचा नाही का मग?
मतदान फक्त दीपक आबा साळुंके पाटील ह्या माणसाने काम केले, त्याच्यामुळे आबा आमदार होणारच आहेत. वरच्या लेवलला आम्हाला काय जास्त बोलायचं नाही,
वरच्या लेवलचा काय विषय आता स्थानिक लेवलला पण शहाजी बापू काही सोडत असते काय मैदान?
काय विषयच नाही. नाही सोडू, नाही तर नाही सोडू. आता तालीम आहे ना, आता येणार कळणार आता कोण किती, कोणाचं 80,000 मतदान आहे, कोण कसं आहे ते. फर्स्ट टाइम आबा उभा राहण्यात कोरी पार्टी आहे, त्याच्यामुळे आबा 100% लोक मतदान करणार आणि आबा आमदार होणार.
तर बाबासाहेब देशमुखांनी पण सांभाळला त्यांचा त्यांचा गट सगळा, गणपत आबाचा.
कोणाचा?
गणपत आबा.
आता कळ ना निवडणूक या टायमात. आबांच्या बाबतीत एक माझा किस्सा सांगतो. मी साधारणपणे 10वीला असेल, राजकारणातला रस सुद्धा मला माहीत नव्हता. आमचे वडील तर शाळा राखतात आज पण. आम्ही वाडीगाव नाक्याला होतो, आम्हाला एका बँकेने कर्ज दिलं नव्हतं, तर आम्ही योगायोगानं आबा सुद्धा ऑफिसला होते.
तिथं गेलो, अक्षरशः आबांनी मला तू कोण आहे, कुठला आहे, तुझं नाव काय, असं काय सुद्धा विचारलं नाही. डायरेक्ट सोलापूर जिल्ह्यापासून सगळ्या बँकेचा म्हणजे त्या साहेबांच्या फोन नंबर घेत मला डायरेक्ट त्या साहेबाशी बोलणं करून दिलं आणि माझं काम झालं. मी म्हणजे आबा म्हणजे काय मला माहीत, म्हणजे मी राजकारणात काहीच नव्हतो त्यावेळेस, असं सर्वसामान्य माणसाचं काम केलं ना आबाने, हा, त्यामुळे होणारच.
त्यामुळं वाटतंय तुम्हाला दीपक आबा होणार. नमस्कार, काय नाव?
मी भालचंद्र इलपले.
काय करायचं आता आमदारकीला?
आमदारकीला आता काय दीपक आबांचा जोर आहे, दीपक आबांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं 100% दीपक आबा ह्या वेळेला आमदार होतील ही याची खात्री आहे आपल्याला.
आता तुमचे जे आमदार आहेत शहाजीबापू पाटील, ते सातत्यानं माध्यमांशी आमच्याशी बोलताना सांगतायत की 3000 कोटीपेक्षा जास्त निधी मी मतदारसंघात आणलाय. तुम्हाला काय वाटतंय की तशा पद्धतीचा निधी हा मतदारसंघात तुम्हाला दिसतोय का? काही कामं दिसते का?
नाही, बापूंनी निधी आणलाय, बापूंनी निधी आणलाय त्याबद्दल दोमत नाही, कारण बऱ्यापैकी निधी बापूंनी या तालुक्यात आणलाय, त्याबद्दल कामं बी झाली ती आपण तो मान्य करतो, त्याचा विषय नाही. पण ह्याच बापूंनी दीपक आबांना मागच्या वेळी भरसभेत येऊन शब्द दिला होता की फक्त यावेळी मला आमदार करा, पुढच्या वेळी आपण दीपक आबाला आमदार करायचं. ह्या तत्वावर आमचं मत असं आहे की बापूंनी आणि बापूच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेने की ह्यावेळी दीपक आबांना पूर्ण ताकदीनं पाठिंबा द्यावा, कारण आबांनी तेवढी ताकद उभा करून मागच्या वेळेला शहाजी बापूचे कार्यकर्ते किंवा बापू होते त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे दीपक आबांनी पक्षाचा हुकूम मोडून बापूला पाठिंबा दिला होता. त्यामुळं आमचं स्पष्ट मत असं आहे की ह्या वेळेला बापूंनी बाबांना आमदार करावं आणि दिलेला शब्द पाळावा,
दिलेला शब्द पाळावा असं मत आहे. तिथे एक आजोबा आहेत, त्यांना बोलू. नमस्कार, किती वय आहे आता?
वय आहे माझं 82.
थोडं कमी शरद पवारला गाठा गेला होगी.
मग आता पवारच्या जोडीतलंच आहे आम्ही.
जोडीतलं जावा सगळं राजकारण बघितले पवारांपासून,
हो, सगळं पवाराचं सगळं बघितलंय, बापूचं सगळं बघितलंय आणि देशमुखचं बी बघितलंय, हो, आबाचंही बघितलंय, आता त्यांच्या पोरांचंही बघितलंय.
गणपत आबांचं. आता लय अनुभव आहे तुम्हाला मग दांडगा.
होय, मोठा अनुभव आहे.
काय ह्या अनुभवात काय शिकायचं आता मतदारसंघातल्या लोकांनी, कुणाला आमदार निवडायचं आता?
आता आमचं घट मतदान बघा आबाला आहे अगदी.
दीपक आबा म्हणताय?
हा.
का बर?
का बर म्हणजे त्यांचं कार्य काय आहे त्याच्यामुळे आमचं मतदान त्याला आहे.
बर, काय कार्य आहे?
कार्य म्हणजे काय आता हे तुमचे रस्ते करून देणं किंवा एखाद्या आमच्या एखाद्या माणसाची गरज असेल तर त्याच्यापर्यंत येणं. आम्ही साधं दवाखान्यात जरी गेलो तर ते त्यांचं हे आहेत ना काय ते भाऊ पियुष पाटील, पियुष पाटील, तरी ते आम्हाला ओळखून घेते.
हॉस्पिटल, पियुष पाटील,
म्हणजे इतक्या सामान्य माणसाला ते आम्हाला ओळखून घेते म्हणल्यावर आम्ही मतदान त्यालाच करणार ना.
बर.
असं आहे.
शहाजी बापूत लय अनुभव आहे म्हणताय, शहाजी बापूला बघितलं असेल की जवळ?
जवळ काय त्याला बघितलंय लय जवळ
त्यांचं कसं काम आहे?
त्यांचं काम म्हणजे कसं आहे, त्यांचं काम हाय, आम्ही त्याच्याबद्दल दुमत नाही, पण आता जे आम्हाला जे वाटतंय त्याला आम्ही मतदान करणार. शरद पवारला मतदान करणार. तुम्ही म्हणताय ना शरद पवारची माहिती आहे, आबाची माहिती आहे, आता आबाची माहिती आहे, आबा उमेदवारीला उभा राहिला आम्ही मतदान त्याला करणारच, 100%
करणारच. ठीक, थांबूया आता. कोण आहेत इथं? अजून एक जण आहेत. या, काय तरुण म्हणून काय अपेक्षा मतदारसंघात काय झालं पाहिजे, काय व्हायला पाहिजे अजून?
काय नाही, यंदा फक्त दीपक आबाच आहे.
दीपक आबा थोडं अलीकडे कशा पाहिजे दीपक आबा?
काय रस्ता आपण उभा राहिलो, या आबानं आणलाय म्हणून या आबानं काम केलं. एक फोन केलता आबाला, आबा येऊन स्वतः इथं भेटले, रस्ता मंजूर करून निधीत देऊन रस्त्याचं काम करून दावले त्यांनी.
काय अडचण होती रस्त्यामुळे?
रस्त्याची त्या अडचण होती भरपूर. काय मुरुम टाकून त्याने मुरुमीकरण केलं, आता त्याला 3 थर अजून येत आहेत वरून, चालूच आहे.
शहाजी बापूंबद्दल काय वाटतं?
बापू आमदार व्हायच्या आधी मी आबाकडे प्रवेश केला गेल्या बारीला. प्रवेश केला तेव्हा म्हणजे बापू आपलं टेटस बघत होतं पहिलं, नंबर सेव्ह करून. बापू मी तेव्हा काम दुसरं करत होतो, त्या कामासाठी बापूड गेलो. बापून म्हणलं नदापकडे जावा त्या काळात. नदाप म्हणला ते काय काम होऊ शकत नाही. पुन्हा येऊन आबाकडे प्रवेश केला होता, आपण तेव्हापासून आबाच काम करतोय.
ठीक, थांबूया आता इथं. तर प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण लोकांच्या, आणि एकंदरीतच काय नक्की लोकांमध्ये चर्चा आहेत, लोकांमध्ये ट्रेंड सध्या काय सुरू आहे हे आपण या निमित्तानं जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीसाठी अजून प्रत्यक्ष वेळ आहे. या सगळ्या काळामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत आणि त्याच्यावरच कोण होणार सांगोल्याचा आमदार हे जे काही गणित आहे ते ठरणार आहे. मात्र सध्या लोकांमध्ये काय कुजबूज आहे हे जाणून घेण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Sangola.